सव्वीस तारखेला चार महिने झालेले आहेत. पोलीस निरीक्षकांना माझा सवाल आहे, त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं उपोषण सोडताना की लवकरच लावू, अमुक लावू, तमुक लावू. अरे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये त्यांच्या पुतळ्याला काळं फासलं जातं, चार चार महिने होतात, चार महिने. या जिल्ह्याचे पालकमंत्री इथे येतात, बैठक घेतात, चार महिने होतात, अजून काही त्या ठिकाणी तपास नाही का? आम्हाला सांगितलं पण नाही काय झालं काय नाही. या राज्यात सगळीकडं सगळीकडे गुंड पोचण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. गुंडांना राजाश्रय देण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळीकडे हेच चालू आहे. हे पुरोगामी विचार मारून टाकण्याकरता वेगवेगळ्या गुंडांना, खुनी असतील, मर्डर असतील, कोण असतील, यांना हाताशी धरायचं आणि हे पुरोगामी विचार संपवण्याचं काम या राज्यामध्ये सगळीकडे या भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये चालू आहे. माझी पोलीस खात्याला विनंती आहे, काय सरकारचा असेल दबाव झुगारून द्या. काही पोलीस अधिकारी, मला वाटतं एक डीवायएसपी इथं आलेले आहेत खाडे म्हणून, ते प्रशिक्षणार्थी आहेत. किती कारवाई झाल्या, किती गुटखा पकडला, काय पकडला, बाकी आपल्याला बाकी त्या ठिकाणी का दिसत नाही? मला तर म्हणणं आहे की त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रकाश काही सीआयडी कडे देऊ नका, त्या खाडे साहेबांकडे देऊन टाका. नाही ना होत तुम्हाला कदाचित सरकारचं प्रेशर आहे का कुणाचं प्रेशर आहे का काय, मला काय कळायला मार्ग नाही, देऊन टाका त्यांच्याकडं.